येत्या विधानसभा निवडणुकीत यश मिळू दे असं साकडं सिद्धिविनायकाला घालण्यात आलं. यावेळी अजित पवार, प्रफुल्ल पटेल, धनंजय मुंडे, आदिती तटकरे, दिलीप वळसे पाटील यांच्यासह सर्व महत्वाची नेते मंडळी उपस्थित होते. राज्यात लोकसभा निवडणुकीनंतर आता काही महिन्यातच विधानसभा निवडणुका पार पडणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर भाजप, शिवसेना, ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शरद पवार गटाची जोरदार तयारी सुरू असल्याचे दिसत आहे. सध्या हे सर्व पक्ष विधानसभा निवडणुकांसाठी जोमाने तयारीला लागले आहेत. आता याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंबईतील सिद्धिविनायक मंदिरातील गणपती बाप्पांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादीतील सर्व आमदार आणि मंत्रीही उपस्थित होते. यावेळी आगामी विधानसभा, विधान परिषद आणि निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवार गटाकडून बाप्पाला साकडे घालण्यात आले. येत्या विधानसभा निवडणुकीत यश मिळू दे असं साकडं अजित पवारांसह सर्व आमदारांकडून सिद्धिविनायकाला घालण्यात आलं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.